आमची मागणी पूर्ण केलीच पाहिजे. आमची मागणी पूर्ण केलीच पाहिजे. आम्हाला घरकुल मिळालेच पाहिजे. आम्हाला जागा मिळालीच पाहिजे.
असंच असंच बोला परत जोरात जोरात बोला.
मागण्या आहेत आपल्या?
आमची मागणी आहे की आम्हाला घरकुल आजपर्यंत मिळालेले नाही आहे. आमच्या म्हणजे पन्नास ते साठ वर्ष या माणसांची वय झालेली आहे. आता हा माणूस या ठिकाणी, या माणसाच्या घरामध्ये पाच लोक, पाच परिवार राहतात, पण एकाला पण घरकुल आले नाही. या माणसाचं स्वतःचं घरकुल आलेलं नाही आहे. आणि प्लस आणखी समाज मंदिर सभागृहासाठी जागा मिळणे व मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करण्याबाबत आमच्या आज एकलव्य आदिवासी युवा संघटनेतर्फे आज आम्ही जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर यांना निवेदन करण्यात आलेले आहे व सगळे आम्ही या ठिकाणी अ, जमा झालेलो आहे. जळगाव जिल्हा.
किती गावांचे लोक आहेत?
या ठिकाणी चार गावांचे लोक आलेले आहेत. अ, वडगाव बुद्रुक, अ, सामनेर तालुका तालुका पाचोरा, अ, एरंडोल नानखुर्दे, अ, नागदुली तालुका एरंडोल आणि म्हसावद तालुका जळगाव. या आसोदा आसोद्याचे पण आलेले आहेत या ठिकाणी. जळगाव जिल्ह्यातील तो सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी वंचित जेवढे लोक आहेत तेवढे लोक या ठिकाणी आलेले आहेत.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.